मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहतायत, पण मतदार याची कल्पनाही करू शकत नाही. वडील एकनाथराव गायकवाड यांच्याकडून वारशाने नेतृत्व मिळालं, पण खरं सांगा, तुमच्या कार्यकर्त्यांसाठी तुम्ही असं काय केलं की ते तुमच्या पाठीशी उभे राहतील? तुमच्या भूमिका किती संधी साधू आहेत. उज्ज्वल निकम हे दलित विरोधी असल्याचं म्हटलं, कुणाच्या बुद्धीला हे पटेल? शिक्षण मंत्री असताना एका कार्यक्रमात थेट तलवार दाखवता, गुन्हा दाखल होतो. गांधी पदयात्रेत सायलेन्स झोनचे नियम मोडता. विद्यार्थ्यांनी तुमच्याकडून काय धडे घ्यावेत? तुम्ही सध्या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदावर असूनही नेत्यांची मनं सांभाळता येईना. भाई जगतापांसह इतर अनेक ज्येष्ठ नेते तुमच्यावर नाराज आहेत. वर्षाताई, एक नेता होण्यासाठी सामान्य नागरिकाची कर्तव्य आधी पार पाडावी लागतात आणि तुम्हीच एवढे नियमभंग करताय. असं असतानाही मी मुख्यमंत्री पदाचा दावेदार म्हणून कार्यकर्त्यांना पब्लिसिटी करायला लावताय. तुमचं हे स्वप्न कार्यकर्त्यांनाच पटत नाहीये, तर मतदारांना कसं पटणार?